हाय फ्रेंड्स, हे बघा आज शेवग्याच्या शेंगाचा बेत केला. त्यासाठी लागणारं साहित्य दोन चार कांदे घेतले, थोडी चण्याची डाळ घेतली, खोबरं घेतलंय, कोथिंबीर घेतली, आलं घेतलंय, लसूण घेतलाय. काळा मसाल्यातला करणार आहे शेंगा आज. कांदा भाजून घेते कापून. हे बघा तवा तापलाय, आता कांदा टाकून घेते. थोडं तेल टाकून घेते कांदा भाजायला. शेंगा कापून घेते. शेंगा लय महाग झाल्यात बाई, 40 रुपये पाव शेंगा आणली. भाजीपाला सर्वच महाग झालाय. टमाटे 80 रुपये किलो झाले, लसूण 300 रुपये किलो. अजून भाव वाढत का काय काय नाही. हे बघा मसाला भाजून घेतलाय, काढून घेते. शेंगा धुवून आता उकडायला टाकीते. त्यामध्ये 2 बटाटे टाकून घेणार आहे. शेंगाची आणि बटाट्याची मिक्स भाजी बनवते. एवढा पाऊस पडलाय तरी गरमच होतोय, गरमच व्हायला लागले मरणाचं. तर बटाटे आणि शेंगा उकडायला टाकल्या, तोपर्यंत मसाला वाटून आणते.
कढई ठेवली, आता गॅस चालू केलाय. मसाला वाटून आणलाय हा. भाजीला फोडणी देऊन घेते. लसूण फोडीते ना फोडणीला थोडा. कढई गरम झाली, तेल टाकून घेते. लसूण टाकते. जिरे टाकून घेते एक चमच. कोथिंबीर टाकते. मिरची पावडर टाकते. आणि हा गरम मसाला टाकते. एक चमच हळद टाकते. आणि हा आता वाटण वाटीला टाकून घेते. आणि चवीनुसार मीठ टाकीते. आणि चांगला मसाला परतून द्यायचा, तेल सुटूस तर. हे बघा, मसाला परतून झाला आता. आणि इकडं शेंगा आणि बटाट्याला सुद्धा उकळी फुटली, उकडायला टाकली होती तर मसाला परतून झाला. आता हे टाकून घेते त्याच्यात.
आता शेंगा बटाटा शिजूस तर जराशी मंद आचेवर शिजून देते. हे बघा आता किती मस्त शेंगाची भाजी शिजली, छान झाली शिजून. आता गॅस बंद करते. हे बघा मालक बाजारात गेलते, त्यांनी हिरव्या मिरच्या आणल्या. लय भाजीपाला महाग झालाय. मकाचे कणस आणलेत. पावसाळा लागला म्हणजे मकाचे कणस खायला खूप छान लागत आहेत. टमाटे आणलेत. मकाचे कणस उकडा संध्याकाळी, नाही तर भाजून खा. जेवणासोबत खायला काकडी चिरी दे. त्यात टाका तो तुकडा उसा भाकरीचा. खात नाही ते नुसतं वरडत राहत. दादा साहेबला काकडी आणली खायला, काकड्या खात नाही. आणि नसलं का मग हे नाही आणलं का ते नाही आणलं का. कांदा चिरी दे. या गरमागरम शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी खायला. बघा कशी मस्त भाजी झाली.
हा बोल बेटा. हा बर.
सांगा कशी झाली भाजी आता.
भाजी जेवण झाली.
अहो खाली भाकर तोडलेली होती, सगळ्या भाकरीचे तुकडे काढीत आपण.
तुला भाकरी केल्या का तुला? तू बी ऐकत नाहीस. म्हणजे मला दिसली नसती भाकरी, तोडलेली भाकरी खाली दाबून ठेवलीस. कधी भाकरी करता असे टाकते सुकून भाकरी किती छान लागते. गिजगिज लागण्यापेक्षा असं छान लागतं.
जेव्हा दात पडत आहे ना तेव्हा मग अशा भाकरी वाळून देत जाते तुम्हाला. मस्त झाली भाजी, छान झाली. रात्री अंडा बिर्याणी केली होती, खाल्ली नाही, तशीच राहिली. उशीर होतो यायला, तसंच का झोपत येत मग.
खाल्ली त्यांनी भाकर. लय भुकेला त्या. मिरच्या कसा पाव आणल्या?
मिरच्या, मका, टमाटर.
मिरच्या विचारलं नाही कसं पाव होता तर विचारायचं ना.
150 रुपये.
मका दिली असेल 50ला.
मका 50 तीन आहेत.
हा, 50ला ती.
मिरची 50 रुपये, 50 टमाटे.
50 रुपये पाव का? कसं दाखवा.
शेंगा पण.
भाजीपाला महागच होतोय पावसामुळे. बाय आता सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. बाय करा ना.
टाटा.
<laughs>